आज राजुरीमध्ये सगळी जी ती आखे आखा पोलीस पोचपाटा जो आहे तो आलेला आहे ही आता ही गर्दी दिसते आहे तर काय सांगाल काय नेमकं का कारण आपल्याला माहिती आहे की आगामी जेडपी आणि पंचायत समिती निवडणुका दोन हजार सव्वीस याचं मतदान प्रक्रिया ही दिनांक सात फेब्रुवारी रोजी होणार आहे आणि ह्याच्या निकाल प्रक्रिया ही नऊ फेब्रुवारी रोजी होणार आहे त्या अनुषंगाने आता आचारसंहिता चालू आहे उमेदवार आणि पक्ष यांचा प्रचार जो आहे तो तोही जोरदार चालू आहे तर आम्हाला हे रूट मार्च काढण्यामागचा हाच उद्देश आहे की आम्ही मतदारांना एकच सांगू इच्छितो की मतदान प्रक्रिया किंवा मतदान हे भयमुक्त वातावरण करा कोणाचाही दबाव वगैरे भीती बाळगण्याची गरज नाही आम्ही योग्य तो कोर्स आणि बंदोबस्त लावलेला आहे योग्य तो काळजी घेतलेली आहे आता संहितेने माननीय निवडणूक आयोगाने आचारसंहितेबाबतचे जेही निर्देश लावून दिलेले आहेत तर त्या निर्देशांचं आम्ही काटोखोर आणि संतोधन पालन करणार आहोत त्याच्यामधून तुम्ही घराच्या बाहेर पडावं जास्तीत जास्त लोकांनी मतदान करावं आणि भयमुक्त किंवा कुणाची भीती जमा न बाळगता जाऊन आपल्या सूचना आपल्या मनाप्रमाणे उपयोग्य त्या उमेदवाराला आपण मतदान करावं आज दिवसभरामध्ये जे रूट मार्च जे ते काढले जातात त्यामध्ये आळेपाटा अंतर्गत कोणकोणत्या गावामध्ये रूट मार्च करण्यात आला काल रोजी आम्ही आळेफाटा इथे रूट मार्च काढला होता आणि आज आळेगाव बेल्ले आणि आता राजुरीमध्ये रूट मार्च काढत आहोत सध्या रूट मार्च करता माझ्या पोलीसचे चार अधिकारी आहेत आणि जवळजवळ एकवीस अंमलदार आहेत या रूट मार्चच्या माध्यमातून काढून गावोगावी जाऊन तुम्ही निश्चितपणे जनजागृती करत आहेत पण नागरिकांना काय आव्हान करा नागरिकांना हेच आव्हान आहे की तुम्ही मतदानासाठी मतदान किंवा निवडणुका हे खरोखर लोकशाहीचा एक मोठा उत्सव असतो आपण भारताचे नागरिक आहोत भारतामध्ये लोकशाही आहे तर आपण मतदानासाठी आवश्यक घरातून बाहेर पडावे आणि आपल्या इच्छेप्रमाणे मतदान करून परत यावे दुसरं आता हे सगळं करताना सोशल मीडियाचा वापर जो आहे तो मोठ्या प्रमाणात होत आहेत काही टीकात्मक बाबी ज्या आहेत होत आहेत तर यात सायबर किंवा सायबर गुन्हा होऊ नये यासाठी काय उपाययोजना हो आहे त्यासाठी आम्ही आज काल काल रोजी आम्ही सर्व उमेदवार आणि त्यांचे प्रति प्रतिनिधी आहेत त्यांची पोलीस स्टेशनला बैठक घेतली त्यांना याबाबत निर्देश दिलेले आहेत आणि त्यांना कार्यकर्त्यांना आपल्या सूचना देण्यासाठी सांगितलेल्या आहे की तुम्ही टीका टिप्पणी करण्यापेक्षा यांना लोकसुद्धा नाहीत लोकांना सगळं माहिती होतं सोशल मीडिया इतका ॲक्टिव्ह आहे की त्यांना सर्व बातम्या त्या कळत असतात आणि त्यांचं आत्तापर्यंत मत कुणाला त्याचं हे पण फिक्स झालेलं आहे त्याच्यामुळं तुम्ही सोशल मा मीडियाच्या माध्यमेनं माध्यमातून दोन गटामध्ये मा दोन धर्मामध्ये किंवा जाती जातीमध्ये कोणताही भेदभाव होईल किंवा त्यांच्यामध्ये आकाशाचं वातावरण निर्माण होईल कायदा सुयीसेचा प्रश्न निर्माण होईल असं कोणतंही कृत्य करू नका अशी कोणतीही गोष्ट व्हायरल करू नका आम्ही तसेच आमचे सायबर पोलीस स्टेशन सायबर स्टाफ पुणे जिल्ह्याचा ह्या सर्व पोस्टवर आम्ही लक्ष ठेवून आहोत अशी कोणतीही गोष्ट ज्यावेळी सामान्य निदर्शन असेल तर त्या व्यक्तीच्या विरोधात आम्ही कठोरात कठोर कारवाई करणार आहोत आळेफाटा पोलीस स्टेशनच्या अंतर्गत बेल्ला राजुरी बेलला गट किंवा पलीकडचा पिंपळवंडी दोन गट असल्यामुळं आपल्याकडे जो असणारी फोच म्हणजे पोलिसांचा स्टाफ आहे याच्यात हे सगळं जे ते ऍडजस्टमेंट होऊ शकतं का आम्ही आमचा पूर्ण फोर्स आहे आपले एकूण पोलीस स्टेशन आहे म्हणजे तीन गट आहेत बोरीचा गट बोरी आणि जाधववाडी दोन गावात आपल्या तिसऱ्या गटात आहेत आणि दोन पूर्ण गट आहेत तर पोलीस स्टेशनचा पूर्ण स्टाफ आहेच परंतु पोलीस फोर्स कमी पडत आहे तर ते आम्ही हेडक्वॉर्टरमधून अधिकारी आणि इतर आमलदार यांची मागणी केलेली आहे तो पण आम्हाला मुबलक फोर्स मिळणार आहे बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणाविरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची घाज सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन निर्भीड निस्पृह सडेतोड बेधडक आणि रोखटो म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉनवर वर क्लिक करायलाही विसरू नका